एकमेकांना विरोध दाखवण्यासाठी कसलाही जनाधार नसलेल्या जनार्दन ठाकूर यांची केवळ राजेश कुंटुरकर यांच्या पोटतिडकीने विरोधासाठी विरोध या भूमिकेतून भाजपकडून लोकसभा उमेदवारीची दावेदारी करत कुंटूर या ठिकाणी पत्रकार परिषद घेतली आहे. जिल्ह्यात दिवंगत खासदार कैलासवासी वसंतराव चव्हाण यांच्या निधनाने आगामी पोटनिवडणुकीसाठी भाजपकडून अनेकांची दावेदारी केली जात असून त्यात माजी आमदार राम पाटील रातोळीकर, राजेश कुंटुरकर आणि मारोतराव कवळे गुरुजी यांची नावे चांगलीच चर्चेत आहेत. अशातच जनार्दन ठाकूर यांनी लोकसभा उमेदवारीसाठी दावा केलाय. हा दावा करताना त्यांच्या उमेदवारीच्या मागणी उद्देशात राजेश कुंटुरकर यांच्या उमेदवारीस त्यांचा स्पष्ट विरोध जाणवत होता. ते म्हणाले, तालुक्यातील मी जुना आहे, जनसंघापासूनचा कार्यकर्ता आहे. मी येथून जिल्हा परिषद लढवली, मी या ठिकाणी पक्षाची पायाभरणी केली, असे सांगताना राजेश कुंटुरकरांच्या वडिलांचा उलटा पाडा कुंटुरकरांचे नाव न घेता त्यांनी वाचून दाखवला. यावेळी आपला त्यांच्या उमेदवारीस ठाम विरोध असल्याचे त्यांनी सांगितले. कुंटूर या ठिकाणी घेतलेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी स्पष्ट केले आहे. यावेळी पक्षाने मला उमेदवारी दिली नाही तरी आपण बंडखोरी करणार नसल्याचे देखील त्यांनी सांगितले. परंतु कुंटुरकरांचे नाव न घेता येथील चोरट्यांना उमेदवारी मिळू देणार नाही असे देखील त्यांनी स्पष्टपणे सांगितले. त्यांच्या या विधानाने पक्षांतर्गत राजकीय चर्चेला वाटा मोकळ्या झाल्या असून ठाकूर हे जनसंघापासून भाजपचे जरी कार्यकर्ते असले तरी त्यांना त्यांच्या कारकिर्दीत साधी ग्रामपंचायत जिंकता आली नाही. गेल्या 10-15 वर्षात त्यांचा गावाशी संबंध राहिला नाही, ते थेट खासदारकीची दावेदारी करत आहे. यामुळे जनमानसात त्यांच्या मनसुब्याबाबत भाजप कार्यकर्ते यांच्याकडून शंका उपस्थित करत हल्ली कोणीही उठतंय आणि आमदारकी खासदारकी पोरखेळ असल्यागत तिकीट मागतंय अशा चर्चा सुरू झाल्या आहेत.
दुखावणे वगैरे हेतू नाही. आम्ही सांगत असताना आम्ही प्रामाणिकपणाने काम केलं आहे. आमच्यावर कुठलेही आरोप नाहीत. चोट्या आहेत म्हणजे नाही, आरोप असलेले नाहीत. तर माझ्यावर आरोप नसल्यामुळं आरोप असलेल्यापेक्षा मला उमेदवारी मिळावी अशी माझी मागणी आहे. हे निष्ठावान कार्यकर्ता आहे, पण इलेक्टिव्ह मेरिट्स जर कमी असले, दुसऱ्याचे इलेक्टिव्ह मेरिट्स जास्ती असले तर राजकीय दृष्ट्या तो निर्णय कसा की राजकीय निर्णय असतो. आपणाला शेवटी मुख्यमंत्री व्हायचं आहे तर संख्याबळ लागते. मग त्या संख्याबळासाठी इलेक्टिव्ह मेरिट्स जास्ती आहेत तर त्यांना अपवादात्मक स्थितीमध्ये असं द्यावं लागतं. सर्वसामान्यपणे असं होत नाही, निष्ठावंत कार्यकर्त्यालाच मिळत असते.
भाजपामध्ये सर, भाजप पक्षामध्ये आतापर्यंत म्हणजे आहे तुम्ही आहे.
पक्ष ज्याला उमेदवारी देईल त्याचा आम्ही प्रचार करणार, पण आमची मागणी शेवटपर्यंत आम्ही लावून धरणार.
प्रतिनिधी हनुमंत चंदनकर, NTV news Marathi, Nanded.